नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज UP राज्याविषयी अगदी सांगणार आहे, कारण UP राज्याचं हे ब्राउचर आलेलं आहे, पब्लिश झालेलं आहे, त्याबद्दल अगदी नोटिफिकेशन्स पण आलेले आहे. तर कोणते कोणते नोटिफिकेशन्स आहेत तुम्हाला या यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे. तर हे UP हे आपलं हे राज्य जे आहे ते ओपन स्टेट म्हणून ओळखलं जाणारं हे राज्य आहे आणि त्यामध्ये पूर्णपणे 100% सीट्स ह्या ओपन फॉर ऑलसाठी अगदी उपलब्ध असतात आणि त्या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन्स आपल्याला करावं लागतं आणि प्रत्येक राऊंडमध्ये तिथे रजिस्ट्रेशन आपल्याला करता येत असतं. याचं पण अगदी तिथे प्रत्येक राऊंडमध्ये म्हणजे एकदम पहिला राऊंड, दुसरा राऊंड, तिसरा राऊंड, चौथा राऊंडपर्यंत तुम्हाला अगदी रजिस्ट्रेशन करण्याची तिथं सेवा उपलब्ध झालेली असते. तर UP राज्यामध्ये जवळजवळ आपण पाहाल तर पूर्णपणे ह्या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं पण आहे गव्हर्नमेंट कॉलेजेस किती आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजेस किती आहेत. तर आपण सध्या प्रायव्हेट कॉलेजविषयी आपण बोलूया की प्रायव्हेट कॉलेज इथे 30 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत टोटल आणि त्यात प्रायव्हेट कॉलेजमध्ये किती आपल्याला मार्कावरती ॲडमिशन्स होऊ शकतात. अगदी लास्ट इयरचा जर आपण विचार केला तर मग लास्ट इयरचा कट ऑफ खूप हायर साईडला आपल्याला गेलेला पाहायला मिळत होता. त्यामुळे अगदी ह्यावर्षी थोडासा कट ऑफ कमी लागल्यामुळे थोडासा कट ऑफ तिथलासुद्धा कमी जाण्याची शक्यता आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना UP राज्यामध्ये ॲडमिशन्स हवं असेल त्या विद्यार्थ्यांनी अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्यावरती लिंकवरती तुम्ही क्लिक करून अगदी सर्व डिटेल्स पाहू शकता. तुमच्या आमच्या ग्रुपमध्ये तुम्ही ॲड होऊ शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना UP राज्याचं सुद्धा अगदी ॲडमिशन्स करायचं आहे प्रायव्हेट कॉलेजमध्ये आणि ज्यांचं बजेट 10.5 लाखापासून सुरुवात होते तिकडे 10.5, 11.5, 12.5 आणि 13.5 ह्याप्रमाणे ते UP राज्याचे बजेट आहे. तर प्रत्येक कॉलेजचं जर आपण पाहायला विचार केला तर तिथला कट ऑफ हा थोडासा हायर साईडला जायला दिसतो आपल्याला. तर लास्ट इयरचा पण अगदी मी तुम्हाला कट ऑफ या यूट्यूबच्या मार्फत सांगणार आहे आणि यावर्षीसुद्धा अगदी किती मार्कवाले विद्यार्थी तिथे तुम्ही अगदी चॉईस फिलिंग देऊ शकता किंवा ॲडमिशनसाठी तुम्ही प्रोसेसमध्ये येऊ शकता. तर इथे पूर्णपणे ह्या ब्राउचर मी तुम्हाला जस्ट स्क्रोल करून दाखवते. इथे नियम दिलेले आहेत, तुम्ही अगदी पूर्णपणे नियम वाचू शकता किंवा पाहू पण शकता. त्याच्यामध्ये पूर्णपणे तिथे डिपॉझिट किती आहे, किती रजिस्ट्रेशन फी असते, हे पण अगदी मी तुम्हाला या काउन्सिलिंगच्या मार्फत सांगणारच आहे. तर इथे तुम्हाला अगदी स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवते म्हणजे लक्षात येईल की तिथे कशा प्रकारे पूर्णपणे काउन्सिलिंग चालते. तर अगदी तिथे जर रजिस्ट्रेशन आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये करता येतं हे तुम्हाला मी सांगितलंच आहे. आणि त्याचबरोबर तिथे फीज पण अगदी 10.5 लाखापासून सुरुवात होते आणि त्यानंतर आपल्याला तिथं 2000 रुपये रजिस्ट्रेशन फीस अशी ही असते आणि ती नॉन रिफंडेबल असते. आणि जे डिपॉझिट घेतलं जातं ते 2 लाख रुपये डिपॉझिट असतं, ते मात्र रिफंडेबल असतं. ते सेक्युरिटी डिपॉझिट म्हणून घेतलं जात असतं. आणि त्यानंतर प्रायव्हेट कॉलेजमध्ये जेव्हा आपल्याला ॲडमिशन घ्यायचं त्यावेळेस आपल्याला ह्या सगळ्या प्रोसेस केल्यानंतर अगदी चॉईस फिलिंग करावी लागते, सीट अलॉटमेंट दिली जाते. त्यानंतर आपल्याला एक नोडल सेंटरवरती जाऊन तिथं म्हणजे ते गव्हर्मेंट कॉलेजच्या त्या ठिकाणी जाऊन सर्व डॉक्युमेंट्स आणि DD जमा करावा लागत असतो. आणि त्या ठिकाणी जाऊन फी जमा केल्यानंतर आपल्याला ते कॉलेजकडे जाऊन त्यानंतर हॉस्टेल आणि मेसचीही पण फी भरावी लागत असते. ते UPमध्ये ॲडमिशन पाहिजे असेल तर यावर्षी आपल्याला जवळजवळ 250+ मार्क असणं आवश्यक आहेत विद्यार्थी मित्रांनो, कारण तिथला कट ऑफ थोडासा हायर साईडला नेहमी दरवर्षी जात असतो. लास्ट इयरचा सुद्धा अगदी तुम्हाला जर सांगायचं झालं तर कट ऑफ तिथला खूप हायर साईडला गेलेला होता, ते अगदी मी तुम्हाला सांगणारच आहे. तर त्याआधी अगदी ह्यावर्षीसुद्धा UP राज्यामध्ये जवळजवळ 5 मेडिकल कॉलेजेस नवीन येणार आहेत. तर एक गाझियाबादला एक आहे, एक लखनौला एक आहे, एक मथुरा आणि एक आहे हाथरस आणि एक मिरूट. हे असे हे 5 ठिकाणी UPमध्ये प्रायव्हेट कॉलेजेस येणार आहेत. तर त्याचं पूर्णपणे Notification आमच्याकडे आलेलंच आहे. तर अगदी गेल्या वर्षी जे 350-400च्या मार्कवरती विद्यार्थ्यांना ॲडमिशन झाले होते, पण ह्यावर्षी 250+ असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ह्यावेळेस तिथे अगदी ॲडमिशनचे चान्सेस राहणार आहेत. कारण हे नवीन येणारे जे 5 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यामुळे तिथे अगदी संख्या वाढणार आहे. तर प्रत्येक कॉलेजचा इंटेक हा 100चा असणार आहे, त्यामुळे जवळजवळ 500 सीट्स या तिथे वाढण्याची शक्यता आहे. तर जेव्हा आपल्याला ह्या UP राज्याचं सुद्धा सीट मॅट्रिक्स येईल तेव्हा मी अगदी तुम्हाला पूर्णपणे तिथल्या सीट्स पण अगदी प्रायव्हेट कॉलेजात सांगणार आहे. तर अगदी लास्ट इयरचा जर विचार केला तर आपल्याला तिथे जर प्रायव्हेट कॉलेजमध्ये सीट्स आपण टोटल 2024च्या जर विचार केला तर 6600 आपल्याला तिथं पाहायला मिळत आहेत. आणि ह्या वर्षीसुद्धा त्याच्यामध्ये अगदी 500 सीट्स वाढण्याची शक्यता आहे, कारण 5 कॉलेजेस नवीन येणार आहेत. म्हणजे प्रत्येक कॉलेजला 100 प्रमाणे 500 सीट्स त्या ठिकाणी वाढणार आहेत. तर लास्ट इयरचा आपण फर्स्ट राऊंडचा जर विचार केला तर अगदी फर्स्ट राऊंडला थोडासा स्कोअर कमी 361, 361वरती सुद्धा विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन अलॉट झालेलं होतं, अलॉटमेंट आलेलं होतं. पण सेकंड राऊंडला तिथला कट ऑफ खूप हायर साईडला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. 444, 537 ह्या मार्कावरती सुद्धा विद्यार्थ्याला तिथे सीट्स लागलेले होते राऊंड 2ला. आणि राऊंड 3ला पण सुद्धा खूप हायर साईडला गेला होता 568ला. आणि जेव्हा स्ट्रे वॅकन्सी राऊंड जो आपण म्हणतो फोर्थ राऊंड, तेव्हासुद्धा अगदी 614, 620, 510 ह्याप्रमाणे अगदी मार्कावरती तिथे सीट्स अलाउड झाल्या होत्या. पण जेव्हा स्पेशल जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड परत एकदा चालू झाला होता तेव्हा नवीन कॉलेजेस बऱ्यापैकी आलेले होते, त्यामुळे तिथला कट ऑफ पुन्हा परत आपल्याला कमी पाहायला मिळालेलं आहे. म्हणजे अगदी 300 मार्कावरती सुद्धा विद्यार्थ्याला तिथे लास्ट राऊंडमध्ये लास्ट विद्यार्थी 300 मार्कावरती सीट अलाउड झालेली होती. पण विद्यार्थी मित्रांनो, ह्यावर्षी एवढा जाणार नाही, पण अगदी तुम्हाला जर UPमध्ये जर पाहिजे असेल तर पण तुमचे 250+ मार्क असतील तर नक्कीच तुम्ही ह्या UP राज्याचा विचार करू शकता. कारण हे ब्राउचरवरती पूर्णपणे पूर्ण डिटेल्स दिलेलं आहे. हे हिंदी ब्राउचर आहे UPचं. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी हा हिंदी ब्राउचरबद्दल सुद्धा अगदी डिटेल्स माहिती पाहिजे असेल किंवा ह्या ब्राउचरचं PDF पण तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला मेसेज करू शकता. अगदी मी तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड करेल. म्हणजे हे ब्राउचरवरती काय नियम आहे तर काय आहे ते सगळं पूर्णपणे डिटेल्स आहे सांगितलेलं आहे. मी अगदी हे पूर्ण वाचून दाखवत नाही कारण व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. तर जे विद्यार्थी मित्रांनो, मी एवढं शॉर्टमध्ये तुम्हाला सांगत आहे की ज्याही विद्यार्थ्यांना अगदी UP राज्यामध्ये ॲडमिशन हवं असेल त्या विद्यार्थ्यांनी अगदी मला मेसेज किंवा कॉल करून अगदी तुम्ही मला विचारू शकता आणि ॲडमिशन तुमचं घेऊ शकता. पण तिथेसुद्धा फीचं जर स्ट्रक्चर विचार केला तर अगदी जी फी आहे त्याच्यामध्ये दरवर्षी थोडीफार इन्क्रीमेंट असते, अगदी 10% 15% म्हणायला हरकत नाही. कारण तिथे तिथल्या राज्यामध्ये कॉलेज वाईज प्रत्येक जवळजवळ कॉलेज वाईज 10% ते 15% अशी इन्क्रीमेंट असते. त्यामुळे तिथे बजेट पण जे तुमचं स्टार्टिंग सांगितलं जातं त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या बजेटमध्ये चेंजेस होत असतात, ही पण गोष्ट लक्षात घ्या. पण ज्या विद्यार्थ्यांना अगदी हे चालत असेल सगळ्या गोष्टी किंवा मार्काची रेंज 250+ असेल, UP राज्यात मला ओके असेल तर नक्कीच मला कॉल मेसेज करून तुमचं UPमध्ये सुद्धा ॲडमिशन करण्याची प्रोसेस आम्ही आमच्या माध्यमातून करून देत असतो. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा यायचं आहे त्याही विद्यार्थ्यांनी अगदी मला मेसेज करू शकतो किंवा कॉल करू शकता आणि आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन होऊन अगदी तुमचं UP राज्यामध्ये सुद्धा ॲडमिशन्स 100% होऊ शकतं. तर एवढाच या निमित्तानं हा व्हिडिओ मी बनवला होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल की नवीन हे आता ह्या वर्षीचं ब्राउचर पब्लिश झालेलं आहे UP राज्याचं, त्यातले नियम्स पण त्यांनी दिलेले आहे त्या ब्राउचरमध्ये सगळ्या टोटल्स. तर अगदी तुम्हाला जर लक्ष तुम्हाला स्वतःला येत असेल काउन्सिलिंग तर नक्कीच तुम्ही करा, किंवा काही डाऊट्स असेल तर तुम्ही आमच्या मार्फत पण काउन्सिलिंग करू शकता. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.